PDF तयार करण्यासाठी अनेक ॲप्स आहेत, पण मी जे वापरतो ते एक अतिशय साधे आणि सोपे ॲप या ठिकाणी आपल्याला दिसते. IMG to PDF म्हणजेच इमेज टू PDF हे ॲप जे आहे आपण प्ले स्टोअरवर आपण ते सर्च करून घेऊ शकतो. या ॲपच्या मदतीने आपण इथं प्लसला क्लिक करायचं. नंतर जर आपल्या गॅलरीमध्ये फोटो असतील तर या ठिकाणी गॅलरीला क्लिक केल्याच्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये जे फोटो आहेत त्या फोटोंचं आपण PDF बनवू शकतो. मग आपल्या त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने जे काही फोटो असतील, मग या ठिकाणी आपल्याला समजा मी एक ह्या दोन फोटो घेतो आहे आणि या ठिकाणी मी त्या अपलोड करतो आहे. तर या ठिकाणी पहा, ह्या दोन फोटोवर मला पुन्हा आता जर क्रॉप करायचं असेल तर या फोटोलाच आपण क्लिक करायचं आणि अनावश्यक भाग आपण कमी करून टाकायचा आणि वरती हे जे चौकोन दिसतोय त्याला क्लिक करायचं. हा फोटो क्रॉप झाला. इथं क्रॉप करण्याची आवश्यकता नाही आहे म्हणून हा ॲज it is ठेवतो आहे. ह्या दोन फोटो झाल्या. या दोन फोटो झाल्याच्यानंतर आपण वरती हे जे आपल्याला PDFचं चिन्ह दिसतंय ॲडॉबचं, त्याला आपण या चिन्हाला क्लिक करून या फाईलला आपल्याला नाव द्यायचं. समजा मी या ठिकाणी जर हा मुद्दा क्रमांक 6 असेल फॉर एक्झाम्पल म्हणून, तर 6मधला हा कितवा आहे, समजा तो 6मधला हा पहिला मुद्दा आहे 1, तर मी या 1ला क्लिक करून मी या ठिकाणी ही फाईल मीडियममध्ये सेव्ह करतो. मीडियममध्ये सेव्ह केलं तर ॲटोमॅटिकली तुमची फाईल ही 2 MBपेक्षा कमी साईज आपोआप तयार होईल. या ठिकाणी गेलो तर 6 1 ही पहा 0.30 MB आपल्या या ठिकाणी झालेले आहेत, हे आपण पाहू शकतो. सहज ओपन होते आणि ते पाहायला मिळेल. हा 6व्या मुद्द्यासाठी मुद्दा नाही आहे, पण मी फक्त PDF कसं तयार करावं यासाठी मी हे आपल्याला घेऊन दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण इमेज टू PDF या ॲपचा वापर करून आपण सोप्या पद्धतीने PDF आपण करू शकतो. जर फोटोंची संख्या जास्त असेल तर त्या ठिकाणी PDF तयार करताना आपण त्याला लो क्वालिटी द्यायची, आपोआप तुमचं 2 MBच्या आत PDF तयार होईल. आणि जर आपल्याला ऑन the spot photo घ्यायचे असतील तर याच ॲपमध्ये कॅमेरा आहे, याच कॅमेऱ्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी समजा समोर आपल्याला विद्यार्थ्यांची फोटो घ्यायची असेल तर ती फोटो आपण या ठिकाणी अशी घेऊ शकतो. जी घ्यायची आहे ती फोटो घेऊन इथं राईट मार्कला क्लिक करायचं. आपल्याला जर हे क्रॉप करायचं असेल क्रॉप करा. जो अनावश्यक भाग आपल्याला वाटतो की हा थोडासा जास्तीचा आलेला आहे तो आपण कमी करू शकतो आणि त्याला सेव्ह करू शकतो. अशा पद्धतीने इमेज टू PDF या ॲपचा चांगल्या पद्धतीने वापर करता येतो. Thank you.